श्री yogiraj maharaj गोसावीजी, स्वागत आहे TAP पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा. आपले sant eknath महाराज यांच्याविषयी ज्ञात इतिहास खूप जणांना माहिती आहे, पण अज्ञात इतिहास सुद्धा आहे. गाढवाला पाणी पाजण्याची कथा, यवनाने थुंकायची कथा, या व्यतिरिक्त एकनाथ महाराज काय आहेत हे पोहोचवण्याचं काम मला फार महत्त्वाचं वाटतं.
एकनाथ महाराजांच्या ज्या काही कथा तुम्ही सांगितल्या त्या 3-4 कथांशिवाय लोकांना एकनाथ महाराजांचं चरित्रच माहिती नाही आहे. खूप वेगळीच कथा सोशल मीडियावरती सुद्धा फिरते. मग या आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून जी कथा योग्य आहे ती मी आपल्याला सांगतोय, ती ऐका.
पंढरपुरात विठ्ठलाची मूर्ती कर्नाटकहून कशी आणली गेली?
इसवी सन 1508 ते 1511च्या संबंधातली घटना आहे. 300 वर्षांपूर्वीचं हस्तलिखित आहे. म्हणजे हे फाकड कथा नाही आहे, ओवीबद्ध उपलब्ध आहे. आपल्या 50 रुपयाच्या नोटेवरती जे दगडी रथाचं चित्र आहे तो दगडी रथ विठ्ठल टेम्पलमधला आहे.
हो हो.
पण गाभाऱ्यात विठ्ठल नाही, कारण तो आपल्या भानुदास महाराजांनी पुन्हा पंढरपुरातून पंढरपुरामध्ये आणलेला आहे.
ज्ञानेश्वरी शुद्धी करण्याचं काम एकनाथ महाराजांनी केलं. एकनाथ महाराजांचीच निवड का केली संत ज्ञानेश्वर महाराजांनी? का एकनाथ महाराजच?
मग एकनाथ महाराजांचीच निवड का केली? कारण एकनाथ महाराज
वा, ते फक्त शांती ब्रह्म पण नव्हते, क्रांती ब्रह्म सुद्धा होते.
अगदी हातामध्ये तलवार घेऊन लढाई करणारे एकमात्र संत म्हणजे एकनाथ महाराज आहेत.
याच्या मागं काय कथा आहे? संत खरं चमत्कार करतात का?
ज्ञानेश्वर महाराजांनी जडभिंत चालवली, रेड्याच्या मुखातून वेद बदवला, पाठीवरती मांडे भाजले, हे सगळे चमत्कारच आहेत. नाथ महाराजांचा तो ग्रंथ नदीमध्ये एकनाथी भागवत जो आहे तो फेकण्यात आला. गंगा मातेनं तो वरच्यावर झेलला, बुडलाही नाही, वरच्यावर झेलला. संत चमत्कार करत नसतात, त्यांच्या हातून भगवंत ते घडवून घेत असतो. एकनाथ महाराजांच्याकडे त्यांचे एक दंडवत स्वामी म्हणून शिष्य होते. कोणालाही दंडवत घालायचे. एक दिवस माणूस त्यांना भेटला आणि मेलेल्या गाढवाला घाल दंडवत म्हणला. त्यांनी दंडवत घातलं आणि गाढव.
आता कारण लोकांना उत्सुकता लागणारच आहे हे ऐकून.
हो हो निश्चित. सापाच्या दोन जिव्हा का झाल्या त्याचं वर्णन भावार्थ रामायणामध्ये दिलेलं आहे. अशा भावार्थ रामायणामध्ये अनंत कथा आपल्याला पाहायला सापडतात.
सुंदर सुंदर.
आम्ही जर एकनाथ महाराजांचे वंशज आहोत तर त्यांचं रक्त हे आमच्या अंगात आहे. त्यांचे गुणसूत्र जे आजच्या भाषेमध्ये आपण बोलतो ते आमच्याकडे आहेत. वंशज, वंशामध्ये ज्याचा जन्म होतो तोच वंशज होऊ शकतो, दुसरा कोणीही वंशज होऊ शकत नाही.